गंगनाम गंगनाम. अरे लाव के कडक, अजय अतुल लाव.
This is the sound of Ajay Atul. Bring it on, baby.
रुको जरा, सबर करो.
हिवाळ्यामुळे जास्त होत असेल सर्दी तर घेऊन टाका अर्धी. अखिल भारतीय प्यायला बसणारी संघटना, हॅशटॅग मोसम आहे मस्ताना. कॉल करा प्यायला बसताना.
अभी मजा आएगा ना भिड़ू. माल किधर है?
म्हणलं होतं ना तुला, अभ्यास कर, बेरोजगार राहणार नाही. आता लग्नात सीझन चालू झालं, आता सरकारी नोकरीवाली येतील आणि बेरोजगाराचं पाखरू घेऊन जातील. बघ तू हाय हाय करीत.
यायचा पादरे.
साहेब, जेव्हापासून तुम्ही लाडकी बहीण योजनेची घोषणा केली ना, तेव्हापासून हे तुमच्या लाडक्या बहिणीला हाय हाय करू राहिले. आम्हाला बी काहीतरी द्या, वाटलं तर दोन पाचशे कमी द्या भाऊ. हा, करा काहीतरी.
कोणी लग्नाला मुलगी देईना आणि घरचे पण मनावर घेईना. सगळ्या बहिणी आहे आपल्या लाडाच्या, तुम्हाला भावाची का कीव येईना. तुमच्या पंधराशे मध्ये महिना घालवीला, आता करणार नाही माझना, हो आता करणार नाही माझना. मुख्यमंत्री आमच्यासाठी पण काढा लाडका भाऊ योजना. मुख्यमंत्री मुलांसाठी पण काढा लाडका भाऊ योजना.
बाय.
दांडिया खेळायला गेल्यावर बायकांची मजा येत असेल. हिची साडी भारी, तिची साडी भारी, हिची साडी भारी, तिची साडी भारी. आणि घरी आल्यावर सगळा ताण भांड्यावर. नवरा दिसला हाण बाबा म्हणला, हाणला ना.
कोण गावनी सय हाई पोरिये ती लगन मना चालवणी. कोण गावनी सय हाई पोरिये ती लगन मना चालवणी. फिरी फिरी नाचे पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच. फिरी फिरी नाचे पोरी फिरी फिरी नाच, पावरी ना तालवर फिरी फिरी नाच.
तुमच्याकडे असं ना हो फॉर्च्युनर, ऑडी, पण आम्हाला आवडती फक्त बैलगाडी. लय हॅ हॅ नाही करायचं, समजलं का? हा.
घाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये शोभतोया. धुळ उडवून कसा वाऱ्यावानी पळतोया, वारी पाहून की भल्या भल्यानं घाम फुटतोया. तुम्ही नाद आमचा सोडा, तुम्ही नाद आमचा सोडा. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केलाय राडा. पाटलांचा बैल गाडा, त्यानं घाटात केलाय राडा.
बायकायला खुश ठेवायचे तीन प्रकार. तू काय आला माझा तो लग्न झालं का? लागला हॅ हॅ करीत पाहायला.
गाव सारं झालं फिरून, थकलो ऑनलाईन फॉर्म भरून. गाव सारं झालं फिरून, थकलो ऑनलाईन फॉर्म भरून. कोणी दिसना राव, मला देईना कुणी हो बा. औंधाच्या वर्षात लगीन करायचंय, पोरगी बघा ना राव. मला औंधाच्या वर्षात लगीन करायचंय, पोरगी बघा ना राव. अहो औंधाच्या वर्षात लगीन करायचंय, मला पोरगी बघा ना राव.
तुमची जर कपाशी पटपट वाढत नसल आणि तिला जर माल लागत नसल तर आपल्याकडे एक मंत्र आहे, तो पाठ करा. झिम टपाक टप टप, कपाशीला बोंड येऊ दे पटपट पटपट. मंत्र पाठ करायचा, शेतात जाऊन म्हणायचं.
तात्या, तुम्ही थोडा वेळ इकडे बसा.
हम सबका मकसद एक ही है, छीन टपाक डम डम. छीन टपाक डम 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 डम.
बायकोच्या नुसत्या आवाजावर डुलणाऱ्या त्या प्रत्येक नागोबाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. हा हा नाही करायचं, मी सोडून बरं का.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाचा खचकन चालतो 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 चालतो.
कष्ट आणि प्रयत्न प्रामाणिक करतो आम्ही. फक्त या शासनानं आमच्या पिकाला हमी भाव दिला पाहिजे. पोरगी काय शेतकरी नवरा नको आणि ह्या ह्या करते, तिचा बाप शेतकऱ्याला पोरगी देईल. हा अरे कसा आहे कांदा? स्वस्त आहे, खाऊन घ्या. महाग झाल्यावर जर ह्या ह्या केलं ना, असा कांदा का नाही थोबाडा ह्या बांद्रा तुमच्या.
खसखस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खसखस कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाय मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला का? पाहुणा.
खतम, bye bye, tata, good bye, गया.